संजयनगर पोलीस गुन्हे प्रकटीकरण शाखेच्या पथकाची कारवाई, मोटरसायकल चोरट्यास केली अटक. संजयनगर पोलीस ठाण्याच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेनं मोटरसायकल चोरणाऱ्या चोरट्याला अटक केली आहे. अमित उर्फ मानव सूर्यकांत करांडे, वय 21 वर्ष, राहणार कर्नाळ रोड, सांगली असं अटक केलेल्या तरुणाचं नाव आहे. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार दिनांक 26 ऑगस्ट रोजी दुपारी 1 वाजण्याच्या सुमारास वसंतदादा साखर कारखाना समोरील पॉप्युलर बेकरी, माधवनगर, सांगली येथून विजय राजू कांबळे, राहणार चिंतामणी नगर, झोपडपट्टी, सांगली हे घरी जात असताना त्यांच्या तोंड ओळखीच्या दोन तरुणांनी त्यांच्याशी झटापट करून त्यांच्याकडील जुनी यामा क्रक्स कंपनीची टू व्हीलर जबरदस्तीने काढून घेऊन तेथून पसार झाले होते. याबाबत त्यांनी संजयनगर पोलीस ठाण्यात दोन अज्ञाताविरोधात गुन्हा दाखल केला होता. गुन्हा दाखल झाल्यापासून 2 महिन्यांपासून आरोपी पसार झाला होता. त्यानुसार तपास करीत असताना गोपनीय बातमीदाराकडून बातमी मिळाली की सदर गुन्ह्यातील आरोपी अमित उर्फ मानव सूर्यकांत करांडे हा कर्नाळ रोडवरील म्हसोबा मंदिराजवळ येणार असल्याची बातमी मिळाली. त्यानुसार संजयनगर पोलीस ठाण्याचे गुन्हे प्रकटीकरण शाखेच्या पथकाने सापळा रचत आरोपीस चोरी करून नेलेल्या दुचाकीसह ताब्यात घेतले आहे. ही कारवाई संजयनगर पोलीस ठाणे पोलीस निरीक्षक सतीश कदम यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक ज्योतिबा भोसले, गुन्हे प्रकटीकरण शाखेकडील विनोद कांबळे, संतोष पुजारी, कपिल साळुंके, सुशांत लोंढे यांनी केली आहे. याचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण स्वामी हे करत आहेत.